पुढची बातमी आहे लातूरमधून. लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यातील हजारो शेतकऱ्यांची मांजरा नदी ही जीवनवाहिनी आहे. गेल्या वर्षीच्या पावसामुळे मांजरा नदी आजही काठोकाठ भरली आहे. मात्र काठोकाठ भरलेल्या नदीतून लातूर जिल्ह्यातल्या अंदलगाव येथील शेतकऱ्यांना कलाईतून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. अनेक पिढ्यांनी असा जीवघेणा प्रवास केलाय आणि यातून अनेकांना आपला जीवही गमवावा लागलाय. समस्या ही आहे की गावातील 70% शेतकऱ्यांची शेती ही मांजरा नदीच्या पलीकडे आहे. रस्त्यानं शेताकडे जायचं म्हटलं तर 15 ते 20 किलोमीटरचा वळसा घालून टाकळी मार्गे प्रवास करावा लागतो. त्यामुळे प्रशासनानं लवकरात लवकर पूल बांधावा अशी मागणी आता शेतकरी करतायत. आणि या सगळ्यांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सुनील कांबळे यांनी. पाहुयात हा ग्राउंड रिपोर्ट.
नमस्कार, मी सुनील कांबळे आणि आपण पाहतायत NDTV Marathi. Latur जिल्ह्यातल्या रेणापूर तालुक्यातल्या अंदलगाव इथं शेतकऱ्यांना शेताकडे जाण्यासाठी चक्क कलईमधून जीवघेणा प्रवास करावा लागतोय आणि हा प्रवास जो आहे तो वर्षानुवर्षे शेतकरी जे आहे ते या कलईमधून हा प्रवास करतायत. आपण जर पाहिलं, आपण सध्या या कलईमध्ये आहोत आणि ही जर आहे मांजरा नदी आहे, या मांजरा नदीमधून जे आहे ते शेतकरी जे आहे ते कलईमधून आपल्या शेताकडे जाण्यासाठी या जीवघेणा जो आहे तो प्रवास करतायत आणि गेले अनेक वर्षे जे आहेत या समस्येला जे आहे ते शेतकरी जे आहेत ते सामोरे जात आहेत. अनेक निवेदनं, अनेक प्रशासनाला मागणी करून सुद्धा या संदर्भामध्ये प्रशासनाकडून कुठलीही ठोस भूमिका जी आहे शेतकऱ्यांना रस्ता मिळण्यासाठी ती केली जात नाही. बरोबर, त्याचबरोबर या शेतकऱ्यांना जवळपास 10 ते 15 किलोमीटरचा जो दुसरा रस्ता, पर्यायी रस्ता आहे, त्या रस्त्याने त्या शेतकऱ्यांना जे आहे ते जावं लागते. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत. काय सांगाल, तुम्ही या कलईमधून रोज असा प्रवास करताय?
रोज येणं जाणं करावं लागतंय. जायचं तिकडून 5-6 किलोमीटर जावं लागतंय.
मग कोणी लक्ष देत नाही का?
कोणी नाही, निवेदन देऊन बी कोणी बघा नाही.
बर. तर अजून या कलईमध्ये जर पाहिलं तर काही महिला जी आहेत, आपण त्यांनाही बोलूयात. काय सांगाल ताई, तुम्ही हा रोजचा हा या कलईमधून हा प्रवास करताय?
काय सांगावं, आमची बेजारी, सारखं लांबून जावं लागतंय, भीती वाटते, घडीतच पाणी सुटतय, घडीतच हे होतंय, बसावं लागतंय अडकून तिकडच. काय सांगावं आता आमची फजिती, कुणाला म्हणलं तर कोणी पुलच करीत नाही, काही नाही, काय करावं आता.
जीव बचावत जे आहे त्यांना हा प्रवास करावा लागला. माझ्यासोबत सरपंच आहेत, काय सांगाल, काय एकूण परिस्थिती आहे?
मागील दीपावलीमध्ये काय झालं, भरपूर पाणी आलं असल्यामुळे गावातील जी महिला आहेत एकदम कढईमध्ये बसल्या आणि कडेला आल्यानंतर एकदम कढई पलटी झाली. अक्षरशः बाया ह्याच्यामध्ये पाण्यामध्ये बुडत बुडत होत्या. संबंधित शेतकऱ्याने, या आजूबाजूच्या शेतकऱ्याने ती पाहिलं आणि वरती काढले. अशी परिस्थिती भयान आहे की वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या या ठिकाणी आम्हाला असा जीवघेणा प्रवास करावा लागत आहे.
काय ताई, काय नाव आहे तुमचं आणि हा प्रवास तुम्ही जीवघेणा करताय ह्या रोज कलईमधून, काय?
माझे नाव शिवकन्या धनंजय कदम. जायला अवघड आहे, पण कसं जावं ते भीती वाटते. एवढंच मान्य आहे.
एकूणच शेतकरी जे आहेत अनेक समस्यांना जे आहेत ते सामोरे जाताना पाहायला मिळतात. मात्र आता या सर्व प्रकरणावरती प्रशासन असेल किंवा मंत्री असतील या कसं लक्ष देणार हे पाहणं आता महत्वाचं आहे. सुनील कांबळे, NDTV Marathi, Latur.